विरुद्ध दिशेने धावणाऱ्या दोन ट्रकची समोरासमोर जोरदार भीषण धडक झाली. या अपघातात ट्रकमधील तिघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. यासोबतच ट्रकमधून वाहतूक करण्यात येत असलेल्या जवळपास दोनशे दहा शेळ्या अपघातात ठार झाल्यात. ही दुर्दैवी घटना सायखेडा धरण फाट्याजवळ गुरुवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास घडली. सोहनसिंग रामचरण यादव व मुहूर्त धर्मेंद्र हिरालाल यादव दोघेही राहणार हरिगंज, जिल्हा जालोर, मध्य प्रदेश असे मृत दोघांची नावे आहेत. चंद्रपूर येथून सिमेंट भरून यवतमाळकडे निघालेल्या ट्रक आणि मध्य प्रदेशातून तेलंगणात बकऱ्या घेऊन निघालेला ट्रक या दोन ट्रकमध्ये समोरासमोर टक्कर झाली. सकाळी आठ वाजताच्या दरम्यान हा अपघात झाला. अपघातात ट्रकमधील दोघे जण जागीच ठार झाले तर तिघे गंभीररित्या जखमी झालेत. ट्रकमधील सुमारे दोनशे बकऱ्या ठार झाल्याने रस्त्यावर मृत बकऱ्यांचा खच पडला होता. अपघाताची माहिती मिळताच करंजी चेकपोस्टवरील पोलिसांनी तत्काळ घटनास्थळावर जाऊन कारवाई सुरू केली. तोपर्यंत पांढरकवडा पोलीस देखील घटनास्थळावर पोहोचले. एकाच वेळी पोलीस पोहोचल्याने अपघातग्रस्तांना दोन्ही वाहनातून बाहेर काढण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत झाली. दोन्ही वाहने इतकी जोरदार भिडली की त्यातून जखमींना बाहेर काढणे अशक्य होते. त्यामुळे तात्काळ घटनास्थळावर जेसीबी बोलवण्यात आला. जेसीबीच्या सहाय्याने दोन्ही वाहन वेगळे करून काही भाग कटरने कापून जखमींना आणि मृतकांना बाहेर काढण्यात आले. जखमींना तातडीने उपचारार्थ दवाखान्यात दाखल करण्यात आले. अपघातामुळे यवतमाळ पांढरकवडा मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या दोन किलोमीटरपर्यंत लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे सकाळी हैदराबाद वणी पांढरकवडाकडे जाणाऱ्या प्रवासी अडकून पडले होते. काही वेळानंतर पांढरकवडा पोलिसांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहनांना बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अपघातातील ट्रेलर चालक आणि आयशर वाहन चालक हे दोघेही गंभीररित्या जखमी झाले.